G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
सर नमस्कार. तुम्ही आधी अगोदर तुमचा परिचय करून द्या आम्हाला.
नमस्कार, मी नवनाथ थोरात, माजी उपसरपंच मलठण. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या जाण्यानं राज्याचं, देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
मला सांगा, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या जाण्यानं या संपूर्ण महाराष्ट्र थांबला होता. या संपूर्ण महाराष्ट्र थांबल्यानंतर गावोगावी सगळा प्रचारही थांबला होता, निवडणुकीचा सगळं अगदी सगळाच महाराष्ट्र थांबला होता.
नक्कीच.
तर आता सध्या निवडणुकीची धामधूम चालू आहे तुमच्या मलठण गावामध्ये, तर काय परिस्थिती, कसं पाहता या निवडणुकीत?
अगदी बरोबर. आता सध्या भावनिकतेचं वातावरण तयार झालेलं आहे, सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे आणि त्यामुळे सध्या अजितदादा पवार साहेबांनी जे काही उमेदवार दिले होते त्यांच्या शिफारशीनुसार त्या सगळ्या उमेदवारांना मतदान करण्याचं जाहीर आवाहन झालेलंच आहे. परंतु जे काही सर्वसामान्य जनता आहे, मतदार आहेत, त्यांची भावनाच अशी आहे की काही करून अजितदादांना श्रद्धांजली म्हणजेच घड्याळाला मत असं जवळजवळ सगळ्यांनीच ठरवलेलं आहे आणि तशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे.
मला सांगा, तुमच्या गावामध्ये आज जिल्हा परिषदेचा उमेदवार आहे की इथं बाबांचं, विरधवल बाबा जगदाळ्यांचं सुद्धा इथं वलय आहे, कारखान्याच्या संदर्भ माध्यमातून त्यांचा इथं दांडगा संपर्क आहे.
नक्कीच.
तसेच आप्पासाहेब पवारांचा देखील संपर्क आहे आणि पंचायत समितीचे उमेदवार हे सगळ्या परिचयाचे आहेत. काय परिस्थिती राहील तुमच्या या गावामध्ये?
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं वातावरण हे वेगळं असतं आणि पक्षावरच शक्यतो निवडणुका असतात आणि आता सध्या अजितदादा पवारांच्या माध्यमातून जे वातावरण तयार झाले ते वातावरण वाढतच चालले, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळायला लागलेला आहे.
या तुमच्या गावातल्या उमेदवाराचा काय फरक पडेल का त्यावर?
सध्या अजितदादा पवार हे म्हणजे सध्या त्यांचं स्वर्गवासी झाल्यामुळं ते नुकसान भरून काढण्यासाठी सगळी जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाला मतदान करून त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या तयारीत आहेत.
तुमच्या गावातून अमर परदेशी असतील, त्यांनी ग्रामपंचायतीलाही तो फॅक्टर वापरला आणि आता जिल्हा परिषदेलाही फॅक्टर वापरला की महिलांना, अनेक महिलांना देवदर्शन घडवून आणले. जवळजवळ 4,500 महिलांना त्यांनी या मतदारसंघातून देवदर्शन घडवून आणले. त्याचा काय परिणाम होईल का?
ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, ह्या पक्षावर निवडणुका चालतात, त्यामुळे फारसा काही परिणाम होणार नाही. जे पक्षाचं मतदान आहे ते पक्षाला राहणार आणि आता सहानुभूतीचं वातावरण आहे, सहानुभूतीचं लाट आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे सगळ्याच्या पुढे असतील.
अजितदादा नसल्यामुळे या निवडणुकीत काय फरक जाणवेल का?
फरक जाणवत आहे, परंतु ती भर आज राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्या महिला सुनेत्राताई पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आले, त्यामुळं पुन्हा एक दिलासा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कार्यकर्त्यांना आलेला आहे. त्यामुळे निश्चित ती भर जरी भरून निघत नसली तरी भविष्यात त्या घटनेचा चांगला फायदा पक्षाला, उमेदवारांना आणि सगळ्यांनाच राहील.
एक असं एक बोललं जातंय, आम्ही गावोगावी फिरतोय, या मतदारसंघात प्रत्येक गावात आम्ही गेलोय, विरोधक असेल किंवा कुठलाही कुठला पक्ष असेल, सर्व पक्षातील लोक हे अजितदादाच्या जाण्याने महाराष्ट्राचं पूर्ण पूर्ण हानी झालेली आहे. सर्वच पक्षीय लोकातले मतदार असा बोलतोय की यावेळेस आता मतदान अजितदादांच्या पक्षाला द्यायचं, घड्याळाला द्यायचं असे बोलू लागलेत. म्हणजे नेमके काय किमया केली असे अजितदादांनी किंवा असं लोक इतकं प्रेम करतात त्यांच्यावर?
आता आपण सगळीकडेच पाहतोय, जो विकास झाला आहे, त्यांच्याकडे एक अर्थ खातं होतं, त्यांच्या माध्यमातून बारामती असेल, परिसर असेल, रस्ते असतील, पाणी असेल, सगळ्याच सोयी त्यांनी करून दिलेल्या आहेत. प्रत्येक माणसाला, सर्वसामान्य लोकांना ते भेटलेले आहेत आणि प्रत्येक काम ते घेऊन गेले. आपण पाहतोय त्या दिवशी ज्यावेळेस अपघात झाला होता त्यावेळेस सगळी कागदं पडली होती, ती सगळी लोकांच्या कामाचीच पावती होती. त्यामुळे निश्चितच हा फायदा सध्या तरी वातावरणात आहे आणि त्यामुळे निश्चित सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वातावरण सगळीकडेच आहे आणि सगळ्यांनीच घड्याळाला मतदान करायचं ठरवलेलं आहे.
तुम्ही एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी होता आणि रमेश आप्पांचे बी मानणारे कार्यकर्ते आहात. तुम्ही या आमच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन करा?
आम्ही मतदारांना एवढंच आवाहन करतो की आपण सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्वर्गीय नेते अजितदादा पवार साहेब यांना श्रद्धांजली म्हणून आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आपण उमेदवार कोण हे पाहण्यापेक्षा आपण अजितदादाला खरी श्रद्धांजली मतदानाच्या रूपातून व्हावी ही मी मतदारांना आव्हान करतो.